मालेगावातील सुप्रसिद्ध श्री भगवंत व्यायामशाळा धार्मिक देखावेच करतात ही त्यांची परंपरा असून त्याला अनुसरूनच यंदा राजस्थान येथील सीकर जिल्ह्यातील खाटू गाव येथे भाविकांचे श्रद्धास्थान, भाविकांची मनोकामना पूर्ण करणारे खाटू श्यामचे मंदिर आहे. या मंदिराची प्रतिकृतीचा देखावा यंदा दिनांक 28 ऑगस्टपासूनच नागरिकांसाठी खुले करण्यात येत असून दैनिक आरती व प्रसादाचे वितरण देखील करण्यात येणार असल्याचे विश्वस्त दीपक सावळे यांनी सांगितले. या देखाव्यासाठी सर्व कार्यकर्ते अपार मेहनत करत असून मालेगावकरांना मालेगावीच खाटू श्यामचे दर्शन करण्याची संधी या रूपाने मिळणार असून नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन देखील यावेळी करण्यात आले. या देखाव्याची उत्सुकता नागरिकांमध्ये आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
हारे का सहारा, हारे का सहारा, बोल खाटू नरेश श्याम बाबा की, बोलो खाटू नरेश श्याम बाबा की, मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मालेगाव शहरवासियांसाठी श्री भगवंत व्यायामशाळेच्या वतीने आगामी येणाऱ्या गणेशोत्सव काळामध्ये राजस्थान येथील सुप्रसिद्ध खाटूधाम येथील श्यामबाबांचं दर्शन दिव्य दरबार हा डेकोरेशन आरास आम्ही या ठिकाणी तयार केलेला आहे. तर मालेगावकरांसाठी, सर्व महिला भगिनींसाठी दिनांक 28 ऑगस्ट या दिवसापासून आम्ही या डेकोरेशनची सुरुवात 9व्या दिवसापर्यंत आम्ही खुला करणार आहोत. तर मी मालेगावकरांना आवाहन करतो की आपण 9व्या दिवसाची आपली जी डेकोरेशनची प्रथा आहे त्या दिवशी फक्त गर्दी होते, त्यामुळेच भगवान व्यायामशाळेने निर्णय घेतला की आम्ही हा संपूर्ण 9 दिवस डेकोरेशन आरास आपल्यासाठी खुला करणार आहोत. तर सर्व खाटूधाम खाटूश्याम बाबांच्या जे भक्तगण आहे त्यांनी या त्यांच्या दिव्य दरबाराच्या आरासाचं दर्शनासाठी आपण उपस्थित राहायचं आहे असं मी श्री भगवंत व्यायामशाळेच्या वतीने आपणास आमंत्रित करतो. रोज सायंकाळी आरती आणि प्रसादाचा भाविकांनी लाभ घ्यावा असं मी या ठिकाणी आमंत्रित करतो.
खाटू श्याम बाबा की जय, खाटू श्याम बाबा की जय, खाटू श्याम बाबा की जय.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.